कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमीनं दिलीत साने गुरुजी, विंदा खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण सादनं आणलं हक्काचं व्यासपीठ, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा.
कोकण हे विविध गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोकणची बोलीभाषा म्हणजे मालवणी भाषा, आणि ही मालवणी भाषा साता समुद्रापार पोहोचवली ती म्हणजे आपले मच्छिंद्र कांबळे यांच्यानंतर. मच्छिंद्र कांबळे यांच्यानंतर जे आपले लेखक आहेत, कवी आहेत, त्यांनीही या मालवणी भाषेवरती विविध लेखन केलं. त्यापैकीच एक कवी म्हणजे प्राध्यापक नामदेव गवळी सर आहेत. आज आपल्या कोकणचं पहिलं दैनिक कोकणसाद live, कोकणसाद आणि कोकणचं महाचॅनल kokansad live यांच्या वतीने जागर साहित्य रत्नांचा या विशेष कार्यक्रमात आज आपण आपल्यासोबत गवळी सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या त्यांनी केलेल्या या मालवणी भाषेवरच्या विविध कविता असतील, त्यांनी केलेले लेखन याबाबत आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, कोकणसादमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण आज कोकणसादच्या वतीने कोकणातील जे साहित्यिक आहेत, साहित्यातली रत्न आहेत, त्यांचं एक आपण या व्यासपीठ निर्माण करून देत आहोत. आपण एक कवी आहात, मालवणी भाषेतून आपण विविध कविता केलात, राज्यस्तरीय आपल्याला बारा पुरस्कार मिळालेले आहेत. एकंदरीत या प्रवासाची आपल्या सुरुवात कशी झाली, लेखनाची सुरुवात तुमच्या कशी झाली, काय सांगाल?
विशेष म्हणजे सावंतवाडीमध्ये मला सिंधुदुर्ग साहित्य संघ याची सतत हे व्हायचे, कार्यक्रम व्हायचे साहित्यिक. ते पाहत असताना बऱ्याच वेळेला प्रमाण मराठी भाषेमधूनच कविता सादर केल्या जायच्या. दुसऱ्या बाजूला मी एम एला असताना ग्रामीण साहित्य वाचताना त्यामध्ये फारसं असं मालवणीला एक दोन असं ओझरतं दर्शन पाहिल्यानंतर पाहिल्यानंतर आपल्या ह्याच्या मालवणीला स्थान नाही, फक्त वस्त्रहरण म्हणजे मालवणी आणि विनोद म्हणजे मालवणी हे समीकरण झालेलं होतं. दुसऱ्या बाजूला बरेचसे जण लिहित होते, पण साधारण त्याचं स्वरूप प्रेम कवितांचं असं होतं. मग माझी माझी भाषा, माझं सत्व, माझी संस्कृती, माझं लोकमानस या सर्वांच्या संदर्भात मालवणी भाषा सुद्धा एका कवितेच्या दर्जाची आहे, लेखनाच्या दर्जाची आहे. अशा एका उर्मीतून मी मुद्दामून जाणीवपूर्वक या मालवणी भाषेमधून लेखन करायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला समांतर लेखक, मोठमोठे लेखक होते, सावंतवाडीचे प्रवीण बांदेकर, गोविंद काजरेकर, अजय कांढर, वीरधवल परब, शरयू असेल आसोलकर, अनिल धाकू कांबळे हे आपापल्या परीनं लिहित होते. परंतु मी त्यांच्याही समान प्रमाण मराठीत न लिहिता पण बोली भाषेतूनच त्यातून प्रवास आपला सुरू सुरू करावा या हेतूने जे काही मला जाणवलं, सुचलं, समजलं आणि ते बोलीतून मांडण्याचा प्रयत्न केला आणि यातून कवितेची हळूहळू सुरुवात झाली. सुरुवातीला सावंतवाडीच्या काव्यसंघ साहित्य साहित्य संघाच्या कोजागिरी साहित्य संमेलनामध्ये या मालवणी कवितेचे वाचन झालं आणि त्याला माझे गुरुवर्य आर पी डीचे प्राध्यापक पाल एजरे सर यांनी कविता वाचावी कशी आणि त्याचा परिणाम इफेक्टिव्ह कसा होतो आणि त्याला पहिलं पारितोषिक प्रथम मला काही महावारके या मालवणी कविता यांचं बक्षीस मिळालं. त्यामुळे एक एक जाणीव निर्माण झाली की आपण यातून लिहिलं वाचलं तर अधिक चांगलं होईल, कारण इतर मराठी कविता किंवा इतर साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या दर्जेदार साहित्यिक आपल्याकडे आहेत, तरी बोलीतून लेखन केलं तर कदाचित आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण होऊ शकेल. या उर्मीतून मी लेखनाचा प्रवास सुरू केला.
सर, साहित्याची आपण सुरुवात केली. साहित्याबाबत आपल्या घरी किंवा आपल्या त्याची पार्श्वभूमी कशी होती? तुमच्या घरी साहित्यिक कोण किंवा असं काही घरगुती असं वातावरण साहित्याचं होतं का?
घरगुती वातावरण असं फा फारसं असं नव्हतं, परंतु घरात भजन कीर्तन मात्र ही परंपरा आमच्या आजोबांपासून सुरू होती आणि त्यामुळे हे हे अभंग म्हणा, विविध लोकगीते किंवा हे लोककलांचे मालवणी लोककलांचे प्रकार जे आहेत त्यांची तोंड ओळख मात्र आणि एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे वेगवेगळ्या सकाळी एकत्र बसून ज्या गप्पा मारल्या जायच्या एकत्र कुटुंबामध्ये त्याचे काही एक संस्कार ह्या लेखनाच्या संदर्भात पुढे उपयोगी पडलेले आहेत.
आपला ह्या लेखनाचा प्रारंभ केव्हा झाला आणि जे प्रारंभ ज्या लेखनाने केला त्या काही आठवणी आपल्या आपल्याजवळ असतील तर त्या त्याबद्दल काय सांगाल?
मी बारावी नंतर मिलिटरीत भरती व्हायला कोल्हापुरात गेलो. आम्ही तिघेजण मित्र होतो आणि रेग्युलर कॉलेज आमचं नव्हतं आणि त्यामुळे चार वर्ष पूर्ण बी ए माझी बाहेरून झाली. एम एचं एक वर्ष बाहेरून झालं, नंतर मग एम एला एक वर्ष मला प्रवेश मिळाला. तर त्यामध्ये एक विद्यार्थी संघाचं एक पाक्षिक निघालं. त्या पाक्षिकमध्ये प्रत्येक बोली भाषेमधून वेगवेगळ्या कविता होत्या. मग माझी मालवणी का असू नये या इराद्याने मी पहिलीच साधारण सर्वसाधारण रचना केली ती मालवणी स्त्रीच्या संदर्भात की संसार नावाची ती कविता होती माझी. तर त्याची सर्वसाधारण सुरुवात आवशी बापाशीच्या वाटी मायार तुटला, भावच कोणाचे आणि कोण कोणाचे, वंशी तरी काय काल इल्लले, संसाराक काय लागणार नाही, तेल व्हाया, मीठ व्हाया, पीठ व्हाया, पेजापुरते चार मुठी तांदूळ तरी होय मा. आज काय दहा वीस रुपयाचे दिस रवले हत, कितक्या रगा दाटायला तरी गाठीक गाठ पडणार नाही. बोटभर निवळावर जगाच्या मेरेवर राब राब राबाग व्हाया, बोटभर निवळावर जगाच्या मेरेवर राब राब राबाग व्हाया आणि सगळ्यांच्या नजरे काय सारखे असत. माझा काय मी या खयची कोण आड करीन पण पोरा भरणार पडतली, माझा काय मी या खयची कोण आड करीन पण पोरा भरणार पडतली. हेच तसे नसते तर माझी कोणी किंमत केली असती. घरचो कोनवासोच धड नाय तर खयच्या देवाक नमाज करू, खयच्या देवाचा देवपान करू. संसार ह्यो असोच, स्वतः मेल्याशिवाय नाही स्वर्ग दिसाचो. ही पहिली कविता एम ए सेकंडला असताना मी केली आणि ती शिवाजी शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी मंडळामध्ये फारशी आणि त्याचा उल्लेख आणि त्याची दखल प्राध्यापक डॉक्टर ल रा नासिराबादकर सरांनी घेतली. कारण या त्या ठिकाणी एम एला असणारे विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रातले होते, ग्रामीण भागातले होते, आपली भाषा, संस्कृती आणि लोकमानस घेऊन त्या ठिकाणी शिकत असणारे होते. त्यामुळे त्या उल्लेख केल्यामुळे आणखी जरा प्रेरणा मिळाली आणि त्यातून पुढे मग आपण या भाषेमधून लिहावं, बोलीमधूनच लिहावं, जे काही अनुभव असतील ते, याची अशी सुरुवात झाली.
सर, तुम्ही ही छान कविता मालवणी भाषेमध्ये केली आहे, आम्ही ती ऐकली, आता तुम्ही ऐकून दाखवली. पण बोली भाषा आणि मालवणी भाषा याच्यामध्ये काही प्रमाण काय फरक?
फरक म्हणजे एक संपूर्ण महाराष्ट्रात मालवणी मुलुखाचं एक वैशिष्ट्य आहे की संपूर्ण जिल्ह्याची एकमेव भाषा असलेला जिल्हा आहे आपला. फक्त मालवणी बोली पूर्णपणे जिल्ह्याची आहे, नाही तर मग कारण या मुलखाची भाषा म्हणून आपण जेव्हा आपण पाहतो पहिल्यांदा कुडाळी म्हणायचे किंवा असे वेगवेगळे अपवाद असतील, मालवणी आहे शब्द आहे. परंतु जेव्हा आपण बोली भाषेकडे येतो तेव्हा लक्षामध्ये येतं की साधारण थोडासा स्वर हा बोली भाषेचा कणकवली आणि वैभववाडीकडे वेगळा आहे, पण हा कणकवलीच्या पुढचा सगळा जो पट्टा आहे वेंगुर्ला वेंगुर्ला कुडाळ, सावंतवाडी, गोवा वगैरे ही साधारणपणे एक एक वेगळ्याच अशा स्वरूपाची संस्कृती आणि लोकमानस आहे. रोजच्या बोलण्यामध्येच त्या माणसांच्या प्रत्येक गोष्ट अभिव्यक्तीची, कुठलीही भा कुठलीही भाषा ही अभिव्यक्तीचं साधन असतं. त्यामुळे आमच्या येथील स पहिली मुलखाची, प्रदेशाची, मातीची भाषा म्हणून आपण या मालवणी भाषेकडे पाहतो.
मालवणी भाषेकडे पाहतो, तुमच्या या मालवणी भाषेच्या कवितांकडे किंवा तुमच्या लेखनाकडे कसा प्रतिसाद मिळतो, काय सांगा त्यावर?
प्रतिसाद हा साधारणपणे जेव्हा नुसती विनोदाच्या विनोदाच्या कविता असल्या तर टाळ्या मिळतात, नाही अशातला भाग नाही, तात्पुर तात्कालिक टाळ्या असतात. पण कवितांच्या आशयानुरूप जर तुमची हे असेल, वेगवेगळ्या विषयांची जर कविता असेल तर निश्चितपणे ती कविता प्रेक्षकांना सुद्धा आवडते आणि प्रेक्षक त्याची सुद्धा मागणी म्हणजे रसिक जे ऐकणारे असतात त्याची मागणी सुद्धा करतात. उदाहरणार्थ आता पाच डॉक्टर बाळकृष्ण लळीत यांनी मालवणी संशोधन केंद्र आडाळी स्थापन केलं आणि त्यामार्फत पाच साहित्य संमेलनं झाली फक्त मालवणी बोलीची. मग त्यामध्ये मला सतत सलग मला त्याच्यामध्ये कविता सादर करण्याची संधी मिळाली. दुसरं असं की एकोणीसशे ब्याण्णवला मी कर्डेकर कॉलेज वेंगुर्ल्याला ज्युनियर कॉलेजला सी एच बीवर प्राध्यापक होतो आणि तेथे मी खेळे नावाची एक कविता किरातमध्ये साप्ताहिक किरातला दिली आणि त्याची इतकी दखल त्या संपादकांनी घेतली की संपादकीय एक अर्ध पान त्यांनी त्या कवितेवर आपलं मनोगत व्यक्त केलं आणि एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा त्याच्यातून मिळाली. आणि मग आपणाला वेगवेगळे विषय सुद्धा त्या कवितांच्या माध्यमातून मांडता येतात हे लक्षात आलं.
सर, आपलं एक पुस्तक देखील मालवण कवितेचं प्रसारित झालेलं आहे. कसं काय, कोणत्या कविता आहेत, किती कविता आहेत, काय सांगा त्याबद्दल?
आता ते पुस्तक भातालय या नावाने प्रकाशित झालेलं आहे आणि सर्वसाधारणपणे एक कवितांचा मी एकोणीसशे ब्याण्णव ते दोन दोन हजार अठरा पर्यंत ज्या कविता लिहिलेल्या होत्या त्या सर्व संकलित करून नामवंत प्रकाशक लोकवाङ्मय गृहाचे त्यांच्याकडून ते पुस्तक प्रकाशित झालं आणि त्या पुस्तकामध्ये एकूण सत्तरच्या आसपास कविता आहेत.
मालवणी कविता
सगळ्या पूर्ण मालवणी काव्यसंग्रह असणारा हा काव्यसंग्रह म्हणून एक विशेष त्याचं महत्व आहे. त्याच्यावर समीक्षा ही नामवंत समीक्षकांनी लिहिलेली आहे. उदाहरणार्थ डॉक्टर गोविंद काजरेकर, मोहन कुंभार, प्राध्यापक भाऊसाहेब गोसावी या नामवंत समीक्षकांनी त्याची दखल घेतली, लिखाण केलं आणि त्यामुळे नामवंत प्रकाशकाचं बोलीभाषेतून बाहेर आलेलं पुस्तक दोन हजार अठरा मध्ये प्रथमतः प्रकाशित झालं आणि त्याच्यानंतर एक दोन हजार एकोणीसला एकामागोमाग एक पुरस्कार त्याला प्राप्त झाले.
निश्चितच सर, बारा राज्य पुरस्कार त्याला प्राप्त झाले आणि एवढं भाताले पुस्तक म्हणजे मालवणी कवितेचं पुस्तक म्हटल्यावर एक पहिलंच असं आम्हालाही वाटतं, कारण आपली भाषा साता समुद्र पार होण्यासाठी आपलं मोठं योगदान आहे या संदर्भात. आता आपण मी सर मला असं जाणून घ्यायचं की आपण जी खानदेशवरची जी भाषा असते आणि आपल्याकडची जी भाषा असते याच्यामध्ये थोडासा फरक जाणवतो आपल्याला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
प्रत्येक बोली भाषेमध्ये बोली बारा किलोमीटर भाषा बदलते असं म्हणतात. फरक म्हणजे काय, ते प्रादेशिकत्व महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बावन्न बोली बोलल्या जातात, बावन्न बोली बोलल्या जातात, पण प्रामुख्याने मालवणी, खानदेशी, वऱ्हाडी अशा आपण हे करतो, नागपुरी या बोलीमधून जास्त आपण त्या बोलींची आपल्याला प्रथम जास्त ओळख आहे, कारण ती मीडियामध्ये आणि लेखनामध्ये मोठ्या प्रमाणात असते.
बावन्न बोल. हम्म
मग मालवणीमध्ये आपण पाहिलं की वस्त्रहरण नाटक जगभर गेलं आणि त्या नाटकाचं साधारणपणे सूत्र असं आहे की एक नाटक बसवताना होत गेलेली फसगत किंवा प्रहसन आपण म्हणूया, हे गवाणकरांचं नाटक आणि पूर्णपणे एखादी थीम तुमचं तुमचा आशय जर चांगला असेल तर त्याला भाषेच्या मर्यादा ओलांडून कधीही ते पुढे जाऊ शकतं.
हम्म हम्म
आणि याचा मला अनुभव आला की बऱ्याच वेळेला आपल्या जिल्ह्यातील साहित्यिक मित्र यांच्याबरोबर समवेत कधी राज्य राष्ट्रीय स्तरावर कवितांमध्ये कविता सादर करण्याचा प्रयत्न केला, पण तो मी सगळीकडे मात्र मालवणी बोलीमधूनच केला. समोरच्या लोकांना त्यातला ट्रेस किंवा आशय महत्वाचा असतो, त्यामुळे बोलीला कुठल्याही मर्यादा अजिबात येत नाही.
निश्चितच तर तुम्ही मर्यादा, पण अजूनही आपल्याला असं वाटतं की मालवणीमध्ये तुम्ही पुस्तक लिहिलंय, प्रकाशित झालेली कविता लिहिलंय, पण अजून कथा कादंबऱ्या ह्या अजून मालवणीमध्ये प्रसिद्ध होत नाही किंवा पुढे येत नाही, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कथा मालवणी मालवणीमध्ये कथा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
हम्म
दुसऱ्या कादंबऱ्या सुद्धा दोन आपले प्राध्यापक अविनाश बापट देवगडचे त्यांच्या सुद्धा दोन कादंबऱ्या आहेत. नाटक आणि एकांकिका मात्र मोठ्या प्रमाणामध्ये मालवणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
आहेत. हो.
आणि कादंबऱ्या आता सगळ्या साहित्य प्रकारामध्ये आत्मकथन की अगदी भगवद्गीता सुद्धा मालवणीमध्ये आहे.
हम्म
हा, तर मालवणी कुठलं साहित्य नाही अशातला भाग नाही, फक्त कसा की एक मर्यादा पडते आपल्या ह्याच्यामध्ये, जिल्ह्यापुरती मर्यादा पडते म्हणून. परंतु जेव्हा तुम्ही पुढे पुढे जाता तेव्हा भाषेचा ट्रेस, भाषेचा आशय, तुमचा विषय आणि आशय कसा आहे याच्यावरच. आता हा भातालय, भातालय हे विद्यालयासारखं आहे.
हम्म
मग इथला शेतकरी अगदी लहानपणापासून ज्या कुणग्यामध्ये वावरतो, शेती करतो, त्या त्याचं जे वर्षभराचं सगळं जे पूर्णपणे संसाधन त्याची शेती असते, त्याच्या भोवती त्याचं विश्व जे आहे त्या विश्वामध्ये तो हळूहळू हळूहळू कसा प्रगत होत जातो, त्याच्या लोकधारणा काय आहेत, तो दशावताराला कसा पैसे पैसे कुडू कुडू भात जमा करतो, किंवा त्याची बायको आबोलीची रोपी, त्याची रोपं कशी असतात घराकडे, हे साधारणपणे मांडण्याचा प्रयत्न केला. थोडीशी गद्यात्मक थोडीशी हे असली तरी त्या ह्याच्या भातालय हा काय आहे तर इथल्या शेतकी जीवनाचा मुख्य स्वर तो आहे आणि त्यामुळे त्याला ते भातालय नाव दिलं.
हम्म
आणि दुसरं असं की या कृषी जीवनामध्ये खा खास करून कृषी जीवन, कृषी जीवनामधले राग, लोभ, द्वेष, विरह, प्रेम किंवा आपल्या लोकमानसामध्ये असणाऱ्या विविध समजुती, लोकसमजुती अशा सर्व विषयांचे सर्व सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये कवितांचा समावेश केलेला आहे.
सर, आपण आता आपली मुलाखत आता शेवटच्या टप्प्यावरती आले. एकंदरीत आपण सर्व आता ह्या मुलाखतीचा उहापोह पाहिला तर भातालय हे तुमचं काव्य संग्रह जो आहे त्या काव्यसंग्रहातल्या दोन कविता आहेत त्या देखील आपल्या शालेय पुस्तकांमध्ये देखील समाविष्ट करण्यात आल्या. त्याबद्दल काय सांगाल? त्या कुठल्या कविता आहेत आणि ते क कशाबद्दल त्या कशा पद्धतीने त्याकडे पाहता?
भातालय काव्यसंग्रहातील दोन कविता द्वितीय वर्ष कला मुंबई विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमात समाविष्ट झाल्यात. त्यापैकी एक खेळे आणि दुसरी भातालय. तर भातालय एक इथली इथल्या मूल मूलभूत जीवनाचं एक विद्यालय आहे आणि त्या विद्यालयामध्ये शिकत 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 संसार करणारा आणि जन आम्ही मातीतच जन्म मागतो आणि जन्माचीच माती करतो अशा स्वरूपाचा एक संवेदनशील स्वर त्या भातालय कवितेमध्ये आहे. दुसरी खेळे जर म्हटली तर प्रामुख्याने खेळे या होळीच्या दिवसामध्ये खेळे जातात घरोघरी आणि अशा याला जेव्हा तो प्रेयसीच्या घरी जातो तो एक त्या कवितेमध्ये आलेला आहे. तर साधारणपणे ती कवितेचं आहे अशी आहे. आळोखपाडा होळीचे खेळे इल्ले तुझ्या घरात, त्यांच्याबरोबर मियाय होतय मुको मुको तुझ्या खळ्यात तुळशीकडेन पेळेवर. त्या नटलेल्या दिताना तळी खेळा हाती, नऊवारी साडी चिटांची चोळी, अबुली शृंगीचे वळेसार मातो भर, दादा ढोल गावकार शिवकार गाय होते, दादा ढोल गावकार शिवकार गाय होते, पाजाळील्या पंचारती घरची लक्ष्मी ओवाळू आली, ओवाळील्या एकानेक देवा नारायणाचा रूप, तुझ्या डोळ्यात भक्तिभाव वळद्या पाव माझ्या घरा, गावकार शिवकार गाराणा घालून केळे गेले पुढल्या दारा. या पाठीच रवलंय पाण्याच्या निमतान गप गप, पण तांदूळ गोठो एक झालेल्या गर्देत लक्षच नाही होतो तुझो, लक्षच नाही होतो. तळी घेऊन वळेत जाताना अस्तू करत त्या पाठी वळलंय तेव्हा थरथरली तळी, थरथरले हात, कापरी भरले पाय तुझे माझे, वळेसून निरो बिलो त्या घेऊन जाऊक सांगा त्यांका. मी या गप गप बाकावर घामाघूम विचारात <clears throat> नादात ढोल गावकार शिवकार गाय होते, पाजाळील्या पंचारती घरची लक्ष्मी ओवाळू आली, ओवाळील्या एकानेक देवा नारायणाचा रूप, डोळ्यात तुझ्या भक्तिभाव वाळद्या पाव माझ्या घरा, गावकार शिवकार गाराणा घालून खेळे गेले पुढल्या दारा. मी आपलो पाठीच रवलय पाणयाच्या निमतान, तितकीच तुझ्या हातची शबय गावात होणार, पण तांदूळ गोटो एक झालेल्या गर्देत लक्षच नाही होतो तुझो, लक्षच नाही होतो तुझो. तळी घेऊन ओळेत जाताना या अस्तू करत पाठी वळलय तेव्हा थरथरली तळी, थरथरले हात, कापरी भरले पाय तुझे माझे. घरासून निरो बिलो चाय घेऊन जाऊक सांगा त्यांका. या गप गप बाकावर गामागुम विचारात, घर तुझा गोकुळसा, धाकटी तुझी फोटू तुमचो भीतीवर, आबोलई कशी फुलान इल्ली, खळ्याच्या पेळेवर माझाच यांना चुकीचा रवळनाथा माफी कर, माझाच यांना चुकीचा रामेश्वरा माफी कर, तसा बघू गेला तर सगळा तुझा बरा असा, ओलावण्यापरास पालावणा ह्याच जगात खरा असा. निरोप घेऊन चलताना तुझ्या आजच्या कोबरच्या साकार सस्ती झालेली ह्या काय थोडा होता. निरोप घेऊन चलताना पाय जड जड झालेले, या खांबलेकडे उभी होती, डोळे तुझे सरदेल्ले, डोळे तुझे सरदेल्ले, तेव्हा खेळे इल्ले तुझ्या घरात.
सर, आता आपण जर पाहिलं तर मालवणी भाषेला कुठेतरी चांगले दिवस येत आहेत. हीच आपली मालवणी भाषा टिकून राहण्यासाठी काय करायला पाहिजे इथल्या नागरिकांनी असेल, रसिकांनी असेल किंवा आपण सर्वांनी काय करायला पाहिजे, त्याबाबत काय काय सांगाल आपण?
खास करून ज्या लेखनाला प्रोत्साहन देणाऱ्या ज्या साहित्यिक संस्था आहेत त्यांचे देखील महत्त्वाचे प्रयत्न व्हायला हवेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या अशा कथा स्पर्धा, कविता स्पर्धा, लेखन स्पर्धा ठेवा ठेवायला हव्यात. आणि खास करून आज बऱ्याच बहुतांश प्रमाणामध्ये पहिल्यापेक्षा मागील दहावीस वर्षापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणात अगदी कॉमेडी देखील मालवणीमधून सांगितली जाते. आणि त्यामुळे मालवणीचा वापर जसा आपण आपणच करायचा आहे तो आपणा सर्वांची जबाबदारी येते राहणाऱ्यांची जशी आहे तशी कुठलीही भाषा जगामध्ये कमी दर्जाची नाही, कुठलीही श्रेष्ठ नाही. आपण अभिव्यक्त अभिव्यक्त होतो ती आपली भाषा असते. आपण बोलतो, आपल्या मनातील भावना आपण व्यक्त करतो आणि तेच महत्वाचं असतं. मेसेज आशय जाणं समोरच्या व्यक्तीला. अगदी मालवणी आपण म्हणतो मालवणी भाषा म्हणजे एक विनोदाची, शिव्यांची असं नाहीये. प्रत्येक भाषेमध्ये वेगवेगळ्या अशा वेदना सुद्धा आहेत, दुःख सुद्धा आहे, ते देखील त्या भाषेमधून व्यक्त झालं तर अधिक प्रमाणामध्ये एक त्या भाषेचा प्रसार होऊ शकतो.
आता आपण मुलाखतीच्या शेवटाला चाललोय. जाता जाता एक शे मुलाखतीचा शेवट होत असताना तुमच्या एक मालवणी भाषेतल्या चार एखादी कविता आम्हाला ऐकवा ऐकवाल तर बरं वाटेल.
एक कवितेचं नाव आहे दृष्ट. खास करून या दृष्ट म्हणजे काय तर आपल्या चांगल्याला जगातल्या कुठली तरी दृष्ट लागते अशी एक समजूत आहे लोक लोकांमध्ये. आणि अगदी आज इंजिनियर सुद्धा आपण पाहतो की इमारतीला वेगवेगळ्या उलट्या बावल्या, अमावास्येला लिंबू दोरे वगैरे असे वापरतात. एक लोक सगळ्या जगात आपण जर पाहिलं तर एक वेगळ्या पद्धतीची अशी एक लोक समजूत आहे आणि त्या समजुतीच्या आधारा समजुतीवर आधारित मी माझी एक दृष्ट कविता मालवणीमधून सादर करतो. कवितेचं नाव आहे दृष्ट.
तुका हजार पावटीक सांगलय, माथोभर फुलां माळून तसले वाटेन जाऊ नको, तसले वाटेन जाऊ नको, तसले वाटेन जाऊ नको. तुका हजार पावटीक सांगलय, माथोभर फुलां माळून तसले वाटेन जाऊ नको, तसले वाटेन जाऊ नको, तसले वाटेन जाऊ नको. सगळ्यांचे नजरे काय सारखे असत? सगळ्यांचे डोळे काय सारखे असत? उभ्या घरांचे भेताळे जातत, झाडा पेडा मोडान पडतत, शेताभाताक जळ पडता, कडपांका पण तडे जातत. तिया तर बाय फुलती जाय, दृष्टीक कोणाच्या लागलंच तर मिया तरी काय करू? गाई म्हशी आटान जातत, डोंगर देखील पेटान जातत, आंब्या फणसाक कीड लागता, बऱ्या बऱ्याची राका होता. तिया तर बाय फुलती जाय, तुका हजार पावटीक सांगलय, माथोभर फुलां माळून तसले वाटेन जाऊ नको, तसले वाटेन जाऊ नको, तसले वाटेन जाऊ नको. दृष्टीक कोणाच्या लागलंच तर वाघाचो डोळो खंयसून आणू? तुका हजार पावटीक सांगलय, माथोभर फुलां माळून तसले वाटेन जाऊ नको. एक वाघाच्या डोळ्या डोळ्याने एक दृष्ट काढली जाते, एक एक लोकमानसामध्ये लोकसमाज समाजामध्ये आहे.
डोळ्यात जाते म्हणजे समज आहे आपली. बरोबर बरोबर.
दुसरी एक लहानशी,
अं, निश्चितच एक खूप चांगली होती कविता आपली जी आपण दृष्ट म्हणून.
एक छोटीशी दुसरी
हा,
गंगापूजन. आणि पंढरपुरात जातात बरेच जण भाड्याची गाडी करून येतात माळबीळ घालून. गंगापूजन करतात, स्पीकर बिकर लावून लोकांका कळाच्यासाठी, लोकाय जमतत, पाया बिया पडतत आयता गिळाच्यासाठी, आणि चार दीस हरी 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 करतात. गावच्या हरिनाम सप्त्यात कोणच नसता भजनात, गावच्या हरिनाम सप्त्यात कोणच नसता भजनात, विणो गळ्यात घेऊन रात कटाव, तेव्हा खोळ्या बाळ्याक उभो करूचो लागता विणो घेवच्या साठी. अगदी दीड दिवसाच्या सप्त्यात स्पीकरात कॅसेट लावची लागता, तेव्हा गंगापूजन केल्ले वेगळ्याच गंगेत डुबत असतात. बिया त्यांका हिशोब विचारलंय देवळाच्या वर्गणीचो, बिया त्यांका हिशोब विचारलंय देवळाच्या वर्गणीचो, चौताळान अंगारिले आणि घुरघुरले, चौताळान अंगारिले आणि घुरघुरले, माका जुता दाखयल्यानी माका नाता दाखयल्यानी, माका जुता दाखयल्यानी माका नाता दाखयल्यानी, आवाट काडी दात काडी होते, माका दरदारान घाम फुटलो आणि माझे आमटान. आवाटकारी दात काडी होते, माका दरदारान घाम फुटलो माझे आमटान. घरचे करवादले आमका हय दीस काडूचे हत, घरचे करवादले आमका हय दीस काडूचे हत, ते तसेच पेतत आवाटात आणखी उद्योग काय तुझा काय उद्या वाटेक लागचीत, माझी आमटान माझी आमटान.
निश्चितच खरोखर मालवणी कविता तुमची ऐकून आम्हाला देखील खूप बरं वाटलं. म्हणजे खरोखरच आम्हाला मालवणी जी बोली भाषा आपली असते ती एवढ्या पद्धतीने तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने मांडली आणि खूप शब्द जे आहेत, शब्द रचना त्या कवितेमध्ये एवढी आम्हाला खूप बरी वाटली ऐकून आणि तुम्ही जी प्रत्यक्षात आता ऐकवली त्यामुळे आणि बरं वाटलं. तुम्ही मालवणी भाषेमध्ये पीएचडी देखील सर केलेली आहे, म्हणजे पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून तुम्ही पीएचडी देखील केलेली आहे खास, त्याबद्दल तुम्हाला म्हणजे कसं सुचलं पीएचडी करायचं काय?
खास करून मालवणी केंद्राचे संचालक डॉक्टर बाळकृष्ण लळित हे पुणे विद्यापीठामध्ये गाईड आहेत. तर ते म्हणाले लोकसाहित्याचा विषय घे. तर लोकसाहित्य अगदी साध्या साध्या शब्दांमधून, साध्या साध्या ह्याच्यामधून म्हणीन गाण्या म्हणून आपण पाहतो मोठमोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतं आणि ते संकलित करणं आणि मुख्य गरजेचं होतं. अगदी गीतं म्हटली तर होळीची गीतं म्हणा, आता वाडगे भरणी वा वाडगे भट भटणी मिरियाची चटणी ही आता टाळी वाजवून म्हणणं होळीमधलं आहे.
हम्म.
किंवा चालयेच्या पोरा तुका तीन पट गो, रावणान सीता नेली खयच्या वाटेन गो, किंवा अशी माझी मेवणी बरी खेळिया, चुलीक ढेंगा लावून ढेंगा लावून काडी पोळिया, यासारखे एक सर्वसाधारणपणे त्या तो अस्सलपणा जो मातीचा आहे त्या वेगवेगळ्या याच्यामधून मग मी आकर्षित याच्याकडे या विषयाकडे झालो. आणि दुसरं मग दशावतार लोककला आहेत, लोकगीते आहेत, लोककथा आहेत, या सर्वांचं संकलन करून मग त्याच्यावर संशोधन केलं.
निश्चितच सर, हे होते प्राध्यापक गवळी सर, यांनी साहित्यामध्ये मालवणी कवितांचं हे भातालय पुस्तक लिहिलं आहे, त्यामध्ये सत्तर मालवणी कविता आहेत आणि त्यांच्या या पुस्तकाला बारा राज्य पुरस्कार मिळालेले आहेत आणि तशाच पद्धतीने दोन त्यांच्या कविता ह्या शिक्षण माध्यमातून त्या कविता घेण्यात देखील आलेल्या आहेत. आज त्यांच्याशी मालवणी चं जे साहित्य आहे ते देखील आम्हाला खूप कळालं आणि आपल्या या साहित्य कोकण रत्नांचा या कार्यक्रमामध्ये विशेष मुलाखत त्यांची आज आपण घेतली, आम्हाला देखील बरं वाटलं. आमचे सहकारी वैभववाडीचे सहकारी श्रीधर साळुंके आणि मी स्वतः ह्या त्यांच्या या कविता ऐकल्या आणि त्यामुळे असं वाटलं की कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून जो आपण जागर कोकणच्या साहित्य रत्नाचा करतो तो खरोखरच गरजेचा आहे, कारण असे जे साहित्यिक आहेत ज्यांची कविता कवी संग्रह जे आपण अजूनपर्यंत बाहेर आलेले नाहीत आणि यायला हवे, यांना आपण कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म देतो आणि अशा पद्धतीचं नियोजन हे कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून करणं करणं गरजेचं आहे आणि म्हणून हा आपण उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यामुळे सरांचं मी आज धन्यवाद मानतो की आज आपल्या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आणि कोकणसाद दैनिक यांच्या माध्यमातून आपण ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. पुढे अशाच पद्धतीने आपण आपल्या सर्व सिंधुदुर्गवासियांना किंवा सर्व प्रेक्षकांना वेगवेगळ्या अशाच पद्धतीचे लेखन असतील, कथा असतील, कादंबरी असतील किंवा लेखक असतील ह्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पण तूर्तसा आपण येथे थांबतोय आणि अशाच पद्धतीचं नवीन नवीन लेखन आपण आपल्या समोर आपण घेऊन येणार आहोत.